आपणा सर्वांच्या आवडत्या Scholar परिवारामध्ये मित्रांनो आपले खूप खूप स्वागत आहे. सर्वांचा आवडता श्रावण महिना या विषयावरती आज आपण अतिशय सुंदर असा निबंध पाहणार आहोत. निबंधाला सुरुवात करूया. हासरा नाचरा जरासा लाजरा, हासरा नाचरा जरासा लाजरा, सुंदर साजिरा श्रावण आला, सुंदर साजिरा श्रावण आला. अशा सुंदर शब्दात वि वा शिरवाडकरांनी ज्या महिन्याचे स्वागत केले आहे तो म्हणजेच श्रावण महिना. मी निबंधाचं वाचन सावकाश करत आहे आणि ज्या ठिकाणी तुम्हाला आवश्यक वाटेल लिहित असताना त्या ठिकाणी तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. श्रावण महिन्यात मुसळधार पडलेल्या पावसाने आपली पृथ्वी हिरवीगार झालेली असते. झाडांना नवी पालवी फुटून ती आनंदाने डोलत असतात. माळरानावर फुललेली गवताची फुले ऊन सावलीच्या खेळात दंग झालेली असतात. शेतात आलेली बहारदार पिके पाहून शेतकरी आनंदून जातो तोही श्रावण महिन्यातच. शेतात डोलणाऱ्या तुऱ्यांवर श्रावणाचे सोनेरी ऊन पडते आणि त्याचा तजेला नव्या उत्साहाने डोलत राहतो. श्रावण सरींनी भिजलेली पिके पाहून त्याच्या मनात भावी सुबत्तेची आशा पालवू लागते. श्रावण महिना म्हणजे व्रतवैकल्याचा व सणावारांचा महिना. या महिन्यात नागपंचमी, रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा, गोकुळाष्टमी, बैलपोळा अशा सणांची रेलचेल असते. सगळीकडे धार्मिक वातावरण बनलेले असते. अनेक जण या महिन्यात देवधर्म करतात, शाकाहारी आहार घेतात. या महिन्यातील सोमवारी महादेवाच्या मंदिरात जाऊन मनोभावे दर्शन घेतात. चैत्र वैशाख अश्विन कार्तिक, चैत्र वैशाख अश्विन कार्तिक मला न आवडे कोणी दुसरा. प्रिय मजला एकच आहे, रिमझिम रिमझिम श्रावण हसरा, रिमझिम रिमझिम श्रावण हसरा. या महिन्यात हिरवेगार डोंगर, झुळझुळ वाहणारे झरे, दुथडी भरून वाहणाऱ्या नद्या, गवताला आलेली गवत फुले, रंगीबेरंगी फुलपाखरे, मधूनच ऊन सावलीचा खेळ पाहायला येणारे सुंदर इंद्रधनुष्य बघायला मिळते. निसर्गाचा हा सुंदर नजराणा पाहून मन हरखून जाते.
माणसासोबतच प्राणी, पक्षी, झाडे, झुडपे, नदी, नाले, डोंगरदऱ्या या सर्वांना श्रावण महिना हवा हवासा वाटतो. असा हा श्रावण महिना मला खूप खूप आवडतो. मित्रांनो, या ठिकाणी निबंध संपलेला आहे. जाता जाता तुमच्यासाठी एक छोटासा प्रश्न. श्रावण महिन्यात कोणकोणते सण येतात? या प्रश्नाचं उत्तर या निबंधातच लपलेलं आहे. ते तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. मी वाट पाहतोय तुमच्या कमेंटची.